नमस्कार मंडळी, मी अक्षया, माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. आज मी पहिलीच वेळ ब्लॉग तयार केलेला आहे, तर तुम्हाला कसा वाटतोय ते सांगा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला सुरू करूया आपण आपल्या पहिल्या ब्लॉगला.
चिंतन खाली गेलेला होता पोरींबरोबर खेळायला, तर खेळून आल्यानंतर लय रडायला लागलेला, कारण त्याला भूक लागलेली होती. तर इथं मी शिरा करून देत आहे त्याला. म्हणलं स्वयंपाक करायच्या आधी त्याला पहिलं चारावं, कारण त्याला अजिबात भूक कंट्रोल होत नाही आणि झोप पण त्याला कंट्रोल होत नाही. लगेच घेतला तर ठीक, नाही तर नाही लवकर घेतला ना तर लय किरकिर करतो. एक तास म्हणलं तरी रडायची त्याची तयारी असते. आणि त्याला कसं समजून सांगा, काही करा तो ऐकत नाही. मग त्याच्या आधीच म्हणलं त्याला खायला प्यायला घातलं की मग तो शांत खेळतो, नाहीतर मग झोपतो, नाहीतर किरकिर करतच राहतो. भांडी घासलेली होती ती म्हणलं थोडीशी होती लावायची, ती लावून घ्यावी. इथं पोरी माझ्या कपड्याच्या घड्या घालतात. त्यांना मी सांगितले कपड्याच्या घड्याला स्वतः स्वतः कप्पा आवरायचा, कारण सुट्टी होती. आता सांगितले आवरायचा, पण घड्या काय व्यवस्थित नसणार आहे, त्या मला परत काढून घालावे लागणार आहेत. पण म्हणलं सवय लागावी म्हणून सांगितलं घड्या घाला म्हणून, नाहीतर सगळा कप्पा इसकडलेलाच असतो. आज मी सकाळचा कप्पा आवरला तर संध्याकाळपर्यंत तो इसकडलेला असतो. त्याच्यामुळे म्हणलं त्यांना स्वतःला कपड्याच्या घड्या घातल्यानंतर कप्पा कसा ठेवायचा तो कळेल. आणि माझ्या बहिणी पण ओरडत होत्या, तू सवय लाव त्यांना व्यवस्थित जागच्या जागी वस्तू ठेवायची. चांगल्या सवयी लागल्यानंतर मग इकडे तिकडे वस्तू पोरी फेकून द्यायच्या नाहीत, म्हणून त्यांना म्हणलं स्वतःचे कपडे स्वतःच घड्या घालून ठेवत जा म्हणून. कपड्याच्या घड्या घालताना मला सांगत होती माझी मोठी मुलगी, आम्हाला जर आम्ही कपड्याच्या घड्या व्यवस्थित घातल्या तर आर्टिफिशियल नख आहे ते देणार का? मी ऑनलाईन ऑर्डर केली होती आर्टिफिशियल नखं. म्हणलं काहीतरी व्हिडिओ त्याची तयार करून यूट्यूबला टाकावी म्हणून त्या विचाराने बरेच दिवस झालं ती नखं ऑर्डर केलेली होती. तर म्हणली आम्हाला देशील का, मी असं करते तसं करते सांगत होती, मी असला व्हिडिओ बघितला, मला तसं करायचं तर एक एक नखं देशील का म्हणून तिचं मी ऐकून घेत होती. इथं माझं चिंतनला चारून झालता आणि ह्यांच्या पण कपड्याच्या घड्या घालून झालत्या. आणि आता मला जेवण बनवायचं होतं. म्हणलं तांदूळच्याची भाजी करावी, घरनं तांदूळच्याची भाजी दिलेली होती, तीच 2 पेंड्या दिलत्या, भरपूर भाजी होती. तर म्हणलं टाकून कशी द्यायची म्हणून ती तयार करावी म्हणलं, कारण भाजी कोणालाच आवडत नाही. कोवळी देठं मी त्याच्यात घेतलेली होती आणि 2-3 पाण्याने भाजी धुवून घेतलेली होती नळाखाली खळ, आणि परत एकदा पाणी घेतलेलं होतं आणि ते पाणी एकदम दाबून पिळायचं, कारण तांदूळच्या भाजीत जर पाणी जास्त झालं तर भाजी पचपचीत होती, त्याच्यामुळं त्याच्यात पाणी जास्त ठेवायचं नाही. आणि भाजी करताना एकदम फडफडीत करायची, लय चिकट भाजी झाली की मग ती गिळगिळीत लागतेच, खाऊशी वाटत नाही. आपण भाजी धुतल्यानंतर थोडीशी सुक्या कॉटनच्या कापडावरती पसरून ठेवली तरी चालेल, पण मला इथं गडबड होती त्याच्यामुळं मी करून टाकली लगेच. पण व्यवस्थित हलवून फडफडीत करून घ्यायची. फुल गॅसवरतीच भाजी थोडीशी परतायची, म्हणजे तुपट होते तेलकट एकदम. आता इथं मी भाजी चांगली स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि कढई गरम करायला ठेवलेली आहे. आपल्याला इथं तांदूळच्या भाजीसाठी मी इथं थोडासा कूट घेतलेला आहे, लसूण, कोथिंबीर आणि खोबरं बारीक करून घेतलेलं आहे, लसूण कापून घेतलेला आहे, मिरची कापून घेतलेली आहे आणि कांदा पण कापून घेतलेला आहे.
कढई तेल ओतलं आणि चांगली तापून दिली आणि जिरे टाकून चांगलं तडतडून दिलं. नंतर लसूण आणि मिरची टाकलेली आहे. लसूण आणि मिरची चांगली भाजायची. नंतर मग ते भाजून झाल्यानंतर कांदा टाकायचा. कांदा चांगला परतून घ्यायचा. सगळं सगळं एकत्र चांगलं परतून घ्यायचं. त्याच्यानंतर आपल्याला लसूण आणि खोबऱ्याची फोडणी टाकायची आहे. मी इथं 2 चमचे लसूण खोबऱ्याची फोडणी टाकलेली आहे. एखाद्याला लसूण खोबरं जास्त आवडतं, त्याच्यामुळे त्याच्या मापानुसार तुम्ही टाकू शकता. आणि इथं शेंगदाण्याचं कूट पण मी त्यातच टाकलेलं आहे. 3 चमचे शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे आणि मीठ थोडंसं चवीनुसार टाकलेलं आहे आणि एकत्र चांगलं परतून घेतलं आणि वरून भाजी टाकली. भाजी एकदम हलवत हलवत जायचं. कढई माझी बारकी आहे, भाजी आरत जाते नंतरनी, शिजत शिजत जाते ना, मग कमी होत जाते. मग तशी तशी भाजी टाकून हलवत जायचं आहे आपल्याला. आता इथं बघू शकता तुम्ही, भाजी एकदम चांगली परतून घेत आहे मी. भाजी फुल गॅसवरच चांगली परतून घ्यायची. परतत परतच हे झाल्यानंतर सगळी भाजी एकत्र परतून मिक्स झाल्यानंतर त्याच्यावर थोडा वेळ झाकण टाकायचं कमी गॅस करून आणि नंतरनी परत फुल गॅस करायचा झाकण काढल्यानंतर आणि एकदम फडफडीत भाजी परतून घ्यायची. बाजरीच्या भाकरीबरोबर तर एक नंबर भाजी लागते. माझ्या मुलींना अजिबात आवडत नाही तांदूळच्याची भाजी. मिस्टरांना पण नाही आवडत, पण त्यांनी पण खाल्ली, त्यांना पण आवडली. तुम्ही करून बघा आणि कशी झाली ते पण सांगा आणि तुमच्या मित्रपरिवारास शेअर करा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीचं बटन पण दाबायला विसरू नका. तर बघा तांदूळच्याची भाजी आणि भाकरी बघून तुमच्या पण तोंडाला पाणी सुटलं असेल. नंतर नंतर तर माझ्या मुलीने कोरडीच भाजी खाल्ली, भाकरी खाल्लीच नाही.
तर मग मंडळी, तुम्हाला कसा वाटला आजचा व्हिडिओ? तुम्हाला आवडल्यास लाईक करा आणि तुमच्या मित्र परिवारात शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला पण विसरू नका. आपल्या चॅनलवर खूप छान छान व्हिडिओ येणार आहेत. मी व्लॉग पण टाकणार आहे आणि त्याच्यात मी रोजच्या आपल्या आयुष्यात घरात उपयोगी पडणाऱ्या गोष्टी पण तुम्हाला शेअर करणार आहे आणि काही क्रिएटिव्ह गोष्टी पण तुम्हाला शेअर करणार आहे आपल्या टाकापासून टिकाऊ. तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर चला पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओत नवीन आयडिया घेऊन. तोपर्यंत हसत राहा आणि नवीन काहीतरी करत राहा. चला बाय.